नमस्कार, आज मी तुम्हाला मिश्र डाळीचे आप्पे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी पीठ तयार करून घेतलेले आहे. मूगडाळ, उडीद डाळ आणि मूग, तांदूळ थोडे, हे सगळं रात्री भिजत ठेवलं होतं. आता हे सकाळी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यापासून आप्पे तयार करणार आहोत. नाश्त्यासाठी खूप चांगले असतात. आपण आता याच्यामध्ये गाजर आणि कांदा मिक्स करूया. मीठ मी वाटतानाच घातलेलं होतं, त्यामुळे आता वरून घालणार नाही. आपण आता आप्पे करायला सुरुवात करूया. आता हे आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. ते सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं. तर आपण त्याच्यामध्ये तेल घालूया थोडं थोडं. तेल घातल्यानंतर हे थोडं थोडं पीठ आपण त्याच्यामध्ये घालूया. थोडं थोडं पीठ घालूया. पहिले कडेने पीठ घालायला सुरुवात करायची, लास्टला नंतर मध्ये घालायचं. पिठामध्ये तुम्ही दुसऱ्या तुमच्या आवडीच्या आणखीन भाज्या ॲड करू शकता. फरसबी, वाटाणा, टोमॅटो. मध्ये आपला तापलेलं असतं ना जास्त, म्हणून लास्टला मध्ये घालायचं. आणि गॅस हळू ठेवायचा, हळू गॅसवर भाजून घ्यायचं. वरून थोडं तेल घालूया. फास्ट केला तर काय होईल, मध्ये कच्चंच राहणार आणि नुसतं वरून भाजलं जाईल. म्हणून गॅस हळू ठेवायचा, म्हणजे खरपूस भाजलं जाणार. आणि आपण आता झाकण ठेवूया. हे बघा, हे असं आता आपण सगळं काढून घेऊया.